पाच लोक असं किती द्यायला पाहिजे ना त्याला? पंचवीस किलो. वीसच किलो देत असेल, पंधराच किलो देत असेल. हे महत्वाची ही तक्रार आहे म्हणून माल शिल्लक राहतो. आणि आता तुम्हाला ते थंब आहे ना डायरेक्ट तुमच्या अंगठ्याने जुळत आता सगळं, त्याच्यामुळं काय अडचण नाही. पाच नावं ना पंचवीस किलो द्यायचं, पंधरा किलो घेऊन पावती पंचवीस किलोची करायची.
आहे का नाही शामराव, आहे का तसं आहे का तुमच्या कमी आहे का?
नाही, बरोबर आहे. दोन महिन्यापासून थमच आहे ना.
मग दिलं का तुम्ही आतापर्यंत दिलं का?
समज आहे ना. नाही नाही,
नाही नाही, दोन महिन्यापासून चालू झालं
आता
असं का?
हे कोरोना बंद झाल्यापासून.
नाही नाही, देऊन टाकायचं. काय होतं ते दोन दोन तीन तीन किलो देऊन टाकायचं.
तुम्ही ना वर्षभर पाच वर्ष काय केलं याला महत्व नाही. आताचा जो अडचणीचा पिरियड आहे तो
दोन महिने सांभाळा, सगळे
काय
स्वतः बळ देतो.
गरिबाला
काय करू सांग, काय
तुम्ही त्या पिरियड मध्ये गोरगरिबांना द्यायला पाहिजे ना, हे महत्वाचं
नाही, बरोबर.
करायचं तुला?
सगळं क्लिअर करू.
चालवायची का काय करायचं?
माफी मागा आणि ते सगळं करून
माफी नको मला, नको माफी. मी काय देव माणूस नाही, मा मी कोण नाही.
हा नाही,
मी माझ्या या लोकांना तू मदत नाही केली तर तुला सोडणार नाही.
हा दोन महिने गोरगरिबांना
मी तुला शेवटची संधी देतो. हा, कधी मला हे सगळं क्लिअर करून देणार तू?
सगळं रेकॉर्ड लिहून घेऊन
कधी दाखवणार हे सगळं? कधी?
एक दोन दिवस, एक दोन दिवसात ये.
अरे उद्या परवा दोन दिवसात करून घेतो.
दोन दिवसात
पाच सहा दिवस नाही,
रेकॉर्ड केलेला माल आणला.
ना त्यांना काय कर, हे संपून टाक उद्या हे ती.
उद्या ए उद्या सोमवारी, परवा दिवशी मी तुझ्या दुकानावर येतो. हा, आणि येताना मी सगळे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यालाच घेऊन येतो मी डायरेक्ट तुझ्याकडे. तुला ती एक शेवटची आणि संधी धर.
सगळं क्लिअर करून घेऊ.
एवढं धान्य नाही पाहिजे शिल्लक, लोकांनी इकलंच धान्य.
अहो एवढं धान्य शिल्लक नाही म्हणलं, याने असंच केलं. वीस किलो आल्याला दहा किलो पंधरा किलो दिलंय.
हा, तसं नाही म्हणत, ते म्हणते बत्तीस किलो मग तुमच्या
त्याला बोलणं तरी आहे का? त्याला बोलता तरी येतं का?
सध्या गोरगरिबांचं
ए राहू दे, लावा ते फोन लावा त्याला, जाऊ दे, याचं कार्यक्रम लावून टाकू एकदा. एकदा ना झापता येईल.
ऐकन ते होय होय ज्ञानेश्वर ते काय म्हणते
उद्या ते घेऊ.
लंके साहेब करते ना ते.
काय? हा दोन दिवसात होईन का क्लिअर?
तुझ्याकडे ना, तुझ्या लक्षात आलं का? साधं गणित आहे. साहेब म्हणते ते बरोबर. तुझा माल गेला किती तेवढ्या ह्याच्याप्रमाणे कुपन धारकाला गेला का नाही ते म्हणणं. लोक आहे ना डायरेक्ट फोन करतात. आता कोण आहे, आबा नाही, स्वामी नाही किंवा अजय शेठ नाही,
हॅलो, एक मिनिट.
नाही नाही डायरेक्ट.
डायरेक्ट फोन येतो.